आपली मागणी होती मुख्यमंत्र्यांकडे की महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या परीक्षा रद्द कराव्यात किंवा पुढे ढकलाव्यात. अ, त्या मागणीला कुठेतरी यश आलं आणि मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहावरती जी बैठक संपन्न झाली त्यामध्ये अ, मा- या राज्यसेवा आयोगाची परीक्षा पुढे ढकलली आहे. काय पहिली प्रतिक्रिया आपली?
मी मनापासून सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि मराठा समाजाच्या वतीनं मी मुख्यमंत्र्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आम्ही आमच्या समाजाच्या भावना त्यांच्यापुढे व्यक्त केल्या. किती समाज व्यथित आहे आणि यांना न्याय द्यावा आणि त्यांनी आज न्याय दिलेला आहे. याबद्दल परत एकदा मी त्यांचा आभार व्यक्त करतो, त्यांच्या निर्णयाचं स्वागत सुद्धा करतो. पण ह्या प्रसंगी मला हेही सांगायचं आहे की इतर समाजातले जे लोक आहेत हां त्यांना वाटत असेल की आमच्यावर अन्याय झालेला आहे. मी त्यांना शब्द देऊ इच्छितो की तुमच्या वय मर्यादा वाढून कसं नेता येईल आपल्याला, हां त्याच्याकडेही मी लक्ष घालीन आणि त्यांना विनंतीसुद्धा करायची मला की हा तुमचा मोठा भाऊ आहे, एवढे वर्ष तुमच्यासाठी त्यांनी त्याग केलेला आहे आणि म्हणून थोडंसं तुम्ही त्याग करा, तुमच्यावर कुठं अन्याय होऊ नये म्हणून मी स्वतः हां तुमच्यासाठी जे काही पाठपुरावा करायचे असतील गोष्टी मी स्वतः मुख्यमंत्र्यांच्याकडे पाठपुरावा करेन आणि लवकरच्या लवकर आपल्याला M P S C परीक्षा कशा घेता येईल याच्याकडे माझं लक्ष असेल.
धन्यवाद.